प्रश्न विचारतात, मॅडम तुम्ही पहिल्यांदाच उभे राहिलात, तुमच्या पुढे दोन बलाढ्य उमेदवार आहेत. मला कळतच नाही बलाढ्य म्हणजे कोण, बलाढ्य म्हणजे कोण आणि बलाढ्य म्हणजे काय? एक बलाढ्य आहेत, त्यांनी 30 वर्ष गेले तरी कुठलंही काम केलं नाही, ते निष्क्रिय आहेत, ते बलाढ्य होऊच कसे शकतात? पटलं असेल तर जोरदार टाळ्या करा. नंतर दुसरे बलाढ्य आदरणीय आदरणीय तटकरे साहेब खूप बलाढ्य आहेत. आता कशा कशात बलाढ्य, खूप मोठी लिस्ट आहे, परंतु सगळा बलाढ्यपणा हा घरातच दाखवलाय हो. त्यांनी नाही साधी बाई उभी केली, घराणेशाही मोडली तर ते बलाढ्य. आणि बलाढ्य बलाढ्य म्हणणाऱ्यांनी कालचा एक आलेला जनमताचा कौल बघावा. तो जनमताचा कौल असं सांगतो ताई, मला मुंबईमध्ये कळाला जनमत कौल चालू आहे. आदरणीय गीते साहेबांना 4%, सॉरी तटकरे साहेबांना 4%, गीते साहेबांना 19% आणि कुमुदिनी चव्हाणला 75% जनमत होतं. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आप आगे बढ़ो, अंजली ताई आप आगे बढ़ो.